तुम्ही ते पाहू शकता, गरम तेलात हे चिप्स घातले की अगदी दुपटी तिपटीने फुलत आहेत आणि अगदी पांढरा स्वच्छ याचा रंग झालेला आहे. वर्षभर छान टिकतात, अजिबात लाल पडत नाही, वाकडे तिकडे होत नाही किंवा याचे कडा देखील काळ्या पडत नाही. एकदम परफेक्ट असे चिप्स आपले वर्षभर राहतात. तर या व्हिडिओमध्ये मी काही टिप्स आणि ट्रिक्स शेअर केलेले आहेत की जेणेकरून तुमच्या देखील बटाट्याचे चिप्स अजिबात लाल पडणार नाहीत, त्याच्या कडा देखील काळ्या होणार नाहीत आणि बटाट्याच्या चिप्सचा भुगा होणार नाही. इथे मी चार किलो बटाटे घेतलेले आहेत, याचे आपल्याला बटाटा चिप्स बनवायचे आहेत. रेसिपी आवडली तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. नमस्कार, मी सुचिता. आज आपण बटाट्याचे चिप्स पाहणार आहोत. तर इथे मी चार किलो बटाटे घेतलेले आहेत. बटाटा निवडत असताना तो इंदोरी हा बटाटा निवडायचा आहे. जर तुम्ही मार्केटमध्ये गेला तर बटाटेवाल्याला विचारलं की इंदोरी बटाटा द्या तर तो देतो. सहसा वाळवणासाठी आपण तोच बटाटा वापरायचा की जेणेकरून वाळवणाचा जो म्हणजे जसे की चकल्या असतील, पापड असतील, याचा रंग छान येतो. इथे हे मी चार किलो इंदोरी बटाटे घेतलेले आहेत. याचा कलर आतमधून पांढरा अस सॉरी पिवळा असतो, त्यामुळे काय होतं की वाळवणाला छान रंग येतो. आता दोन तास हे मी पाण्यात भिजवून ठेवले होते की जेणेकरून याच्यावरची जी घाण आहे ती निघून जाईल आणि बटाटे स्वच्छ होतील. दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे, नाहीतर मग काय होतं की ती मातकट असं त्याचा रंग देखील बटाटा सोलल्यावर बटाट्याला लागत असतो. त्यामुळे दोन तीन पाण्याने बटाटे स्वच्छ धुवून घ्यायचे आणि त्यानंतर आपल्याला याची सालं काढून घ्यायची आहेत. तुम्ही पिलरच्या मदतीने काढू शकता किंवा अगदी सुरीने देखील याचे सालं निघून जातात. दोन ते तीन तास पाण्यात भिजवल्यानंतर बटाट्याचे सालही काढायला सोपे जातात, अगदी पटापट निघतात. यासाठी बटाटा निवडत असताना बटाटा चांगला बघून घ्यायचा, जास्त खड्डे असलेला, वाकडा तिकडा किंवा खराब बटाटा घ्यायचा नाहीये. वर्षभर हे आपण साठवून ठेवणार आहेत, त्यामुळे बटाटा निवडताना व्यवस्थित निवडून घ्यायचा आणि मग त्याचे अशा प्रकारे सालं काढून घ्यायचे आहेत. आता ब बटाट्याचे साल काढल्यानंतर बटाटा तसाच न ठेवता त्याला लगेच आपल्याला पाण्यामध्ये घालायचं आहे की ज्या पाण्यामध्ये आपण तुरटी फिरवलेली असेल, तुरटीच्या पाण्यामध्ये हा बटाटा आपल्याला लगेच घालायचा आहे. पूर्ण बटाटा बुडेपर्यंत पाणी आपल्याला घालायचं आहे. जर बटाटा असाच मोकळा राहिला आणि हवेच्या संपर्कात आला की तो लगेच लाल पडतो आणि बटाट्याचे चिप्स देखील पुढे लालच होतात. बटाट्यामध्ये भरपूर प्रमाणात स्टार्च असतं आणि ते हवेच्या संपर्कात आलं की ते लाल होतं. म्हणून काय करायचं की बटाटे सोलू किंवा चिप्स केले की लगेच ते चिप्स सुद्धा आपल्याला पाण्यामध्ये घालायचे आहेत. इथे अशा प्रकारे मी सगळ्या बटाट्याचे सालं काढून घेतलेली आहेत आणि जे बटाटे खराब आहेत, वाकडे तिकडे आहेत ते आपल्याला घ्यायचे नाहीयेत. आता हे असेच बटाटे आपण रात्रभर तुरटीच्या पाण्यात जरी ठेवले आणि सकाळी चिप्स केले तरीही चालतील, पण मी रात्री चिप्स काढून घेणार आहे. हे बटाटे साधारण तासभर असेच पाण्यात भिजत आहेत. आता भिजल्यानंतर काय होतं की याचे जे चिप्स आहेत ते पटापट छान पडतात, जास्त पातळही होत नाही आणि जास्त जाडही नाही, मध्यम असे चिप्स ह्याचे पडतात. तर इथे आपण सुरेने देखील चिप्स करून घेऊ शकतो, पण त्याला जरा जास्त वेळ लागतो. तर अशा वेळी स्लायसर घ्यायचं आणि त्यांनी आपल्याला चिप्स काढून घ्यायचे आहेत. इथे मी पातेलं घेतलेलं आहे, त्यामध्ये पाणी घातले आणि तुरटी अशा प्रकारे फिरवून घ्यायची आहे. जर तुमच्याकडे तुरटी नसेल तर तुम्ही लिंबाचा रस वापरू शकता, पण शक्यतो तुरटी वापरायची, कारण हे आपण वर्षभरासाठी साठवून ठेवत असतो. अशा वेळी तुरटी वाचून जर हे चिप्स लाल झाले तर मग ते वर्षभर आपल्याला तसेच लाल खावे लागतील. तर इथे अशा प्रकारे आपल्याला चिप्स पाडून घ्यायचे आहेत. चिप्स तुम्ही दोन प्रकारे करू शकता, एक लांबट आकाराचे किंवा गोल गरगरीत. आता लांब जर चिप्स तुम्हाला पाडायचे असतील तर बटाटा आडवा धरायचा आणि असा पुढून एकदाच म्हणजे त्याला सरकवायचा आहे, त्याला परत माघारी घ्यायचं नाही, हात उचलायचा आणि पुन्हा परत चिप्स पाडून घ्यायचे. अशा प्रकारे केले की मग चिप्स तुटत नाहीत आणि लांब लांब उभट आकाराचे चिप्स आपले तयार होतात. तुम्हाला इथे मी पुढे व्हिडिओमध्ये दाखवते, हे तुम्ही पाहू शकता असे उभे चिप्स पडत आहेत. पण काय होतं की असे चिप्स जेव्हा आपण ताजे तळतो त्यावेळेस बनवण्यासाठी ठीक आहेत, पण जेव्हा आपण साठवणीसाठी वाळवणाच्या चिप्स बनवत असतो अशा वेळी हे चिप्स आपण ज्यावेळेस उकडतो त्यावेळेस त्याचे तुकडे पडू शकतात आणि मग सगळे चिप्सचे तुकडे होऊ शकतात. त्यामुळे असे चिप्स शक्यतो बनवायचे नाहीत. जर तुम्हाला आवडत असतील तर तुम्ही बनवू शकता, पण वाळवणासाठी आणि साठवणूक करून ठेवण्यासाठी जे चिप्स असतात ते शक्यतो गोल गरगरीत पाडायचे, म्हणजे ते तुटत नाहीत. आता हे चिप्स आपण लगेच पाण्यात घालणार आहोत. आता इथे अशा प्रकारे गोल चिप्स पाडायचे असतील तर उभा बटाटा धरायचा आणि असा मागून पुढे एकदाच एक हात फिरवायचा आणि लगेच उचलायचा, म्हणजे एका वेळेस एक चिप्स आपला खाली आला पाहिजे. आणि असं केल्यानंतर चिप्स तुटत देखील नाही. तुम्ही ते पाहू शकता, छान गोल गरगरीत असे आपले चिप्स तयार झालेले आहेत. जास्त पातळही नाही आणि जास्त जाडही नाही, अशा प्रकारे आपल्याला चिप्स काढून घ्यायचे आहेत. जर चिप्स जास्त पातळ झाले तर ते तळतानाच लगेच करपतात आणि जर जाड झाले तर ते व्यवस्थित तळल्या जात नाही, फुगतही नाही. त्यामुळे आपल्याला व्यवस्थित असे हे चिप्स काढून घ्यायचे आहेत. चिप्स शेवटपर्यंत करता येत नाहीत, थोडासा भाग जो राहतो बटाट्याचा त्याची आपण दुसऱ्या दिवशी भाजी देखील करू शकतो. इथे तुम्ही पाहू शकता हे सगळे चिप्स मी पाण्यामध्ये घातलेले आहेत. पाण्यामध्ये घातले की ते थोडेसे कडक होतात, हे तुरटीचं पाणी आहे त्यामुळे काय की बटाट्याचे चिप्स लगेच मोडत नाही. आता ह्याला तुम्ही वर खाली कसं पण केलं तरी हे चिप्स अजिबात मोडणार नाही, कारण तुरटीच्या पाण्यामध्ये घातल्यामुळे काय झालंय की ह्याच्यात थोडासा जाडपणा असा आलेला आहे की जेणेकरून चिप्स हे तुटत नाहीत आणि यात याच्यामुळं चिप्स आपले लाल देखील पडणार नाही. आता यावर भरपूर स्टार्च जमा झालेले आहे, तुम्ही ते पाहू शकता, याच्यावर अगदी पांढरट पाणी आलेलं आहे. तर ते जाईपर्यंत म्हणजे निदान तीन ते चार पाण्याने आपल्याला हे चिप्स व्यवस्थित धुवून घ्यायचे आहेत.
जेणेकरून त्यामधलं स्टार्च सगळं निघून जाईल. तर इथे मी डायरेक्ट नळाखालीच हे चिप्स धुणार आहे की जेणेकरून पटकन हे स्वच्छ होतील. आता हे चांगल्या हाताने चोळून आपल्याला यातलं स्टार्च जाईपर्यंत आणि यावर निथळ पाणी येईपर्यंत हे चिप्स आपल्याला धुवून घ्यायचे आहेत. या पातेल्यातून बादलीत आणि बादलीतून पातेल्यात अशा प्रकारे मी दोन ते तीन पाण्याने हे चिप्स चांगले धुवून घेतलेले आहेत. अशा प्रकारे चिप्स धुतल्याने चिप्स अजिबात लाल पडत नाहीत आणि वाळल्यानंतर त्याच्या कडा देखील काळ्या पडत नाहीत. जेवढं होईल तेवढं आपल्याला हे यातलं जे स्टार्चचं पाणी आहे ते काढून घ्यायचं आहे. आता साधारण तीन वेळा मी हे चिप्स धुवून घेतले आहे. तुम्ही ते पाहू शकता, पातेल्यातून खाली सगळं पांढरट पाणी पडत आहे, ते सगळं स्टार्च आहे. इथे व्हिडिओ थोडासा क्लिअर दिसत नाही, त्यासाठी मी माफी मागते, कारण हा रात्री शूट केलेला आहे आणि इथे लाईट थोडीशी कमी होती, त्यामुळे अंधुक व्हिडिओ आपला आलेला आहे. पण आशा करते की तुम्हाला हा व्हिडिओ देखील आवडेल. याच्या अगोदर मी उपवासाच्या साबुदाणा बटाट्याच्या चकल्या आणि बटाटा साबुदाण्याचे पापड हे दोनही व्हिडिओ पोस्ट केले आहेत, त्यांना तुम्ही खूप छान प्रतिसाद दिला. पण जर कोणी पाहिला नसेल तर त्यासाठी त्यांच्यासाठी मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये त्याची लिंक देत आहे, ते व्हिडिओ देखील नक्की पहा. अगदी परफेक्ट हे आपण व्हिडिओ पोस्ट केलेले आहेत. तर इथे तुम्ही पाहू शकता ह्या चिप्सवर छान निथळ पाणी आलेलं आहे आणि सगळं स्टार्च निघून देखील गेलेले आहेत. आता हे छान पिवळसर दिसत आहेत आणि वाळल्यानंतर मस्त असे पांढरे होतात. तुम्ही ते पाहू शकता, यावर निथळ पाणी आले आहे. आता हे आपल्याला रात्रभर असेच ठेवायचे आहेत. यामध्ये तुरटीची पावडर घाला किंवा लिंबाचा रस घाला आणि त्यामध्ये हे रात्रभर आपल्याला झाकून ठेवायचे आहेत. चिप्स एखाद्या उभट भांड्यात घ्यायचे की जेणेकरून ते जास्त पसरले जाणार नाही आणि त्यावर अर्धा इंच का होईना वर पाणी राहील एवढं पाणी यामध्ये घालायचं आहे. हे तुरटीचे जे खडे आहेत ते यामध्ये मी विरघळून घेत आहे आणि हे तुरटीचं पाणी मी बनवत आहे. आता रात्रभर हे चिप्स मी असेच झाकून ठेवणार आहे आणि दुसऱ्या दिवशी आपल्याला हे उकडून वाळत घालायचे आहे. तर दुसरा दिवस उजडला आहे, तर इथे मी यातले अर्धे चिप्स पातेल्यातले काढून घेतले आहे आणि त्यामध्ये दुसरं पाणी घालून चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि दोन तीन उकळ्या देऊन आपल्याला हे चिप्स जे आहेत ते उकडून घ्यायचे आहेत. तुम्ही ते पाहू शकता, मस्त आपले चिप्स उकडलेले आहेत. चेक करण्यासाठी तुम्ही हे हाताने दाबून पाहू शकता किंवा थोडंसं खाऊन पाहायचं, जर दाताखाली करकर वाजला नाही तर आपले चिप्स उकडलेत असं समजायचं. जर चिप्स उकडले परफेक्ट उकडले गेले नाहीत, जर कच्चे राहिले तर ते नंतर लाल पडतात आणि चिप्स व्यवस्थित होत नाही आणि जास्त शिजले देखील गेले तर ते चिप्सचे तुकडे पडतात. त्यामुळे आपल्याला व्यवस्थित योग्य प्रमाणातच हे चिप्स उकडून घ्यायचे आहेत. आता हे व्यवस्थित आपले शिजलेले आहेत. तर अशा प्रकारे चाळणीने गाळून तुम्ही यातलं पाणी काढून हे चिप्स गा उपसून घेऊ शकता. यातलं जे मिठाचं पाणी आहे ते येऊ न देता आपल्याला चिप्स यातले उपसून घ्यायचे आहेत. आणि याच पाण्यामध्ये आपण थोडंसं मीठ अजून वाढवायचं आणि दुसरी चिप्सची बॅच घालून घ्यायची आहे. हे पाणी फेकण्याची गरज नाही, या मिठाचं पाणी तसंच ठेवायचं. लागलं तर अजून थोडंसं पाणी यामध्ये घालायचं. चवीनुसार मीठ एकदा चेक करून बघायचं, जर कमी वाटत असेल तर परत यामध्ये थोडंसं मीठ घालायचं आणि चिप्सची दुसरी बॅचही आपल्याला यामध्ये घालून घ्यायची आहे. आजचा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. आता आता हे उकडून घेतलेले जे चिप्स आहेत ते आपल्याला लगेच वाळायला घालायचे आहेत. वाळत घालत असताना शक्यतो काळजी घ्यायची की एकावर एक पडणार नाही अशा प्रकारे चिप्स आपल्याला वाळवायचे आहेत. तुम्ही इथे पाहू शकता की या पाण्यामध्ये मी चिप्सची दुसरी बॅच घातलेली आहे, थोडंसं मीठ घातलेलं आहे आणि पुन्हा दोन ते तीन उकळ्या येण्यासाठी ठेवलेलं आहे. आणि इथे एका पलंगावर साडी घातलेली आहे आणि त्यावर हे चिप्स मी वाळायला घालत आहे. शक्यतो सेपरेट सेपरेट असे चिप्स वाळत घालायचे की जेणेकरून ते वाळल्यानंतरही एकमेकांना चिटकणार नाही आणि वा जर चिप्स एकमेकांना चिटकले तर ते वाळल्यानंतर तसाच गोळा राहतो आणि तो व्यवस्थित तळला देखील जात नाही आणि चिप्स व्यवस्थित होत नाही. त्यामुळे शक्यतो सेपरेट सेपरेट असे एक एक चिप्स आपल्याला वाळत घालायचं आहे. वाळल्यानंतर अतिशय छान हे चिप्स दिसतात, पांढरे स्वच्छ दिसतात आणि तळल्यानंतर अगदी दुपटी तिपटीने फुलतातही. तुम्ही ते पाहू शकता अशा प्रकारे वाळल्यानंतर याचा कलर झालेला आहे. व्यवस्थित परफेक्ट आपले चिप्स वाळलेले आहेत. अगदी हलक्या हाताने ह्यांना उचलून आपल्याला भरून घ्यायचं आहे. हे चिप्स लगेच तुटतात. चार किलो बटाटे मी घेतले होते, त्यामध्ये वाळल्यानंतर हे तीन पावशेर आपले चिप्स तयार झालेले आहेत. हे आकारमानाने जास्त दिसत आहेत पण वजन याचं कमी आहे. तीन पावशेर चिप्स आपले तयार झालेले आहे. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा.